नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा सुविचार आहे की कोणतीही गोष्ट पूर्ण केल्याशिवाय ती अर्धवट सोडू नये. म्हणजे लढाईला गेल्यानंतर अर्ध्या हाताने वापस येऊ नये, लढाई पूर्ण करूनच यावी. चला तर शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया देशातील आजचे कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, येथे मिळतोय सर्वाधिक भाव. चला आपण या ठिकाणी बघूया. पहिले आपण देशातले असल्यामुळे सगळेच भाव या ठिकाणी आहे, पण आपल्याला जे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जे आहे ते सर्वात पहिले आपण बघूया. तर बाजार समिती आहे वरोरा. या ठिकाणी बघा, कालची अपडेट आज आलेली आहे, आजची अजून आलेली नाही, ती मी तुम्हाला उद्या देणार आहे. आणि आजची अपडेट आपण आता बघूया की वरोरा या ठिकाणी कमीत कमी दर मिळाला आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 7000 रुपये. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे हिंगणा. शेतमाल कापूस कमीत कमी भाव मिळाला आहे या ठिकाणी 6450 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 7050 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या ठिकाणी कापसाला कमीत कमी दर मिळाला आहे 6850 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7760 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 7550 रुपये. त्यानंतर आहे बाजार समिती आहे उमरखेड. शेतमाल कापूस कमीत कमी दर मिळाला आहे या ठिकाणी 7000 रुपयांचा, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7400 रुपयांचा आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 7150 रुपयांचा. यानंतर आहे बाजार समिती अमरावती. या ठिकाणी कापसाला कमीत कमी दर मिळाला आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7325 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 7065 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सवनूर. कमीत कमी दर मिळाला आहे 7429, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7429 आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 7429. त्यानंतर बाजार समिती आहे बिजापूर कर्नाटक. कमीत कमी दर मिळाला आहे 3006 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 8090 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 7041 रुपये. बाजार समिती आहे हावेरी कर्नाटक. कमीत कमी दर मिळाला आहे 7801 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7801 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 7801 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे रायचून. या ठिकाणी कापसाला 7700 रुपये कमीत कमी दर मिळाला आहे, जास्तीत जास्त दर मिळाला 8500 रुपयांचा आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 8000 रुपयांचा. त्यानंतर बाजार समिती आहे यलबुर्गा. या ठिकाणी कापसाला कमीत कमी दर मिळाला आहे 7200 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7250 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 7225 रुपये. बाजार समिती आहे या ठिकाणी बरेटा.
पंजाब या ठिकाणी कमीत कमी दर मिळाला 5200 रुपये, जास्तीत जास्त मिळाला आहे 6950 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 6780 रुपये. या ठिकाणी अबाहोर हे पंजाब या ठिकाणी आहे. तुम्हाला वाटत असेल हे बाहेरचं कशाला सांगते, पण मी सुरुवातीला सांगितलं की देशातील कापूस बाजारभाव आहे आणि आपल्याला एक बातमी तसेच आढावा म्हणून आपल्याला ही माहिती असणे आवश्यक आहे, गरजेचं आहे. कमीत कमी दर मिळाला आहे 6200 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7065 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 6500 रुपये. फजिल्का पंजाब कमीत कमी दर मिळाला आहे 6550 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 6550 रुपये. या ठिकाणी बाजार समिती आहे कर्णपूर राज्य राजस्थान, कमीत कमी दर मिळाला आहे 6201 रुपये, जास्तीत जास्त मिळाला आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 6450 रुपये. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बाजार समिती आहे अनुपगड, कमीत कमी दर मिळाला आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त मिळाला आहे 7035 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 6800 रुपये. बाजार समिती पिलीबंगा कमीत कमी दर मिळाला आहे 6300 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 6991 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सुरतगड, कमीत कमी दर मिळाला आहे 5700 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 6400 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 6070 रुपये. त्यानंतर आहे बाजार समिती गोलूवाला, गोलूवाला कमीत कमी दर मिळाला आहे 5600 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 6958 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 6800 रुपये. त्यानंतर आहे हलिया, बाजार समिती हलिया कमीत कमी दर मिळाला आहे 7020 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7020 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 7020 रुपये. त्यानंतर आहे जमीकुंटा, कमीत कमी दर मिळाला आहे 7020 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7020 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 7020 रुपये. दम लागला, थांबा थोडं. या ठिकाणी बाजार समिती आहे वेमुलावाडा, बाजार समिती कमीत कमी दर मिळाला या ठिकाणी 6620 रुपये, वेमुलवाडाला जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7020 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 7000 रुपये. बाजार समिती आहे निर्मल, कमीत कमी दर मिळाला आहे 6920 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 6920 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 7900 रुपये. आदिलाबाद या ठिकाणी कापसाला कमीत कमी दर मिळाला आहे 6438 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 7300 रुपये. या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, अजून आपले जे सुरुवातीचे काही राहिलेले आहे ते 1 2 3 मला 2 मिनिटात पटकन वाचून दाखवतो. या ठिकाणी बघा पटण गुजरातला बघा 5500 रुपये कमीत कमी दर मिळाला आहे, 7000 जास्तीत जास्त 7890 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 6650 रुपये. त्याच्यानंतर आहे बाजार समिती कडी राज्य गुजरात, कमीत कमी दर मिळाला या ठिकाणी 6755 रुपये, जास्तीत दर मिळाला आहे 7855 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे 7500 रुपये. बाजार समिती चोटीला या ठिकाणी बघा कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, जास्तीत जास्त मिळाला 7000 आणि सर्वसाधारण मिळाला 6650 रुपये. बाजार समिती सावरकुंडला 6755 रुपये कमीत कमी दर, 7755 जास्तीत जास्त दर आणि 7205 रुपये सर्वसाधारण दर. बाजार समिती धंधुका राज्य गुजरात 6325 रुपये कमीत कमी दर, 7725 रुपये जास्तीत जास्त दर आणि 7025 रुपये सर्वसाधारण दर.
या ठिकाणी बघा, सुरुवातीला मी तुम्हाला हा पोस्टर दाखवला होता देशातील आजचे कापूस बाजारभाव आणि देशातील आजचे कापूस बाजारभाव जे जे अपडेट झालेले आहे ते आता मी तुमच्यापर्यंत पोहोचले आहे. शेतकरी मित्रांनो, आपला हा चालू व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल, त्याच्या खाली तुम्हाला एक छोट्याशा कोपऱ्यात डाव्या हाताला झेंडा दिसत असेल गोल, त्याच्या बाजूला Indian famous farmer हे असं लंबलचक नाव दिसत असेल, त्याच्या पुढं लाल कलरचं सबस्क्राईब बटन दाबा आणि त्याच्या बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा, जेणेकरून त्या घंटीचे कान उघडे होतील आणि तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील. तीन ऑप्शन दिसल्यानंतर त्याच्यातलं पहिलं ऑप्शन तुम्हाला दाबायचं आहे. ते दाबल्यानंतर तुम्हाला आपण अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये पोचत राहतील आणि ते तुमच्यापर्यंत ऑटोमॅटिक पोचतील आणि तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही यूट्यूब ओपन करणार त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ऑटोमॅटिक दिसतील आणि तुम्हाला कुठं सर्च करायची गरज पडणार नाही. नवीन नवीन अपडेट झालेले जेवढे पण व्हिडिओ ते तुमच्या मोबाईलमध्ये ऑटोमॅटिक पोचत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन नवीन आणि लेटेस्ट अपडेट आपण जाणून घेण्यासाठी परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच गमती शमतीशीर तुम्हाला कापूस बाजारभाव तुमच्यापर्यंत मी पोहोचत राहीन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.